अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या Ambernath मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा येत्या वीस एप्रिल रोजी रंगणार आहे. या सोहळ्याला मराठी चित्रपटातील नामवंत कलाकार उपस्थित राहणार असल्याची माहिती अंबर भरारीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी दिली आहे. Ambernath शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून Ambernath शहरात आजवर अनेक नामवंत कलाकार घडले आहेत. त्यामुळे अंबरनाथचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशानं नऊ वर्षांपूर्वी Ambernath मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली होती. मागील नऊ वर्षात अनेक दिग्गज कलाकारांचा या चित्रपट महोत्सवात गौरव करण्यात आला असून यंदा वीस एप्रिल रोजी दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहातील अटल उद्यानात हा पुरस्कार सोहळा रंगणार आहे. यंदाच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता. यापैकी महाराष्ट्र शाहीर चित्रपटानं बाजी मारली असून या चित्रपटाला सर्वाधिक पंधरा नामांकनं मिळाली आहेत. तर श्री गणेशा चित्रपटाला बारा नामांकनं मिळाली असून सत्यशोधक आणि धर्मवीर दोन या चित्रपटांना प्रत्येकी अकरा नामांकनं मिळाली आहेत. घोषित पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे, तर सर्वोत्कृष्ट लक्षवेधी भूमिकेसाठी धर्मवीर दोन चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती Ambernath मराठी चित्रपट महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी दिली आहे. यंदाच्या Ambernath मराठी चित्रपट महोत्सवात मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तर चित्रपट लेखक अनिल कालेलकर यांना कारकीर्द सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. प्रसिद्ध सिने पत्रकार मंदार जोशी यांना सिने पत्रकारिता गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून तंत्र गौरव पुरस्कार विजय खोचीकर यांना देण्यात येणार आहे. हा Ambernath मराठी चित्रपट महोत्सवाचा पुरस्कार सोहळा मागील नऊ वर्षांपासून Ambernath शहरात आयोजित केला जातो. या सोहळ्याला सर्वांना विनामूल्य प्रवेश असून अंबरनाथकरांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन अंबर भरारीचे प्रमुख माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, या महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील आणि महोत्सवाच्या आयोजनात महत्त्वाचा वाटा असलेले डॉक्टर गणेश राठोड यांनी केलाय.
Ambernath शहराचं नाव जागतिक दर्जावर नेण्याचं काम आमचे आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. Ambernath शहरामध्ये Ambernath film festival, Marathi film festival हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. Ambernath शहराचा सांस्कृतिक, साहित्यिक, त्याचबरोबर इतर सर्व क्षेत्रामध्ये नाव होण्याकरता आमचे सर्व सहयोगी यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात. वीस एप्रिल रोजी साई सेक्शन येथे सूर्योदय मैदान आहे, त्या मैदानात भव्य असा हा फिल्म फेस्टिवल मोठ्या प्रमाणात साजरा होत होतो आहे. नामवंतांची हजेरी इथे लागणार आहे, यासाठी सर्व ही टीम अहोरात्र काम करते. याचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे, ज्या लोकांना मुंबईला फिल्म फे फेअर, फिल्म फेस्टिवल, चित्रपट महोत्सव यांना बघायची इच्छा असते, पण अंतर लांब असल्यामुळे, त्याचबरोबर जाणं जास्त खर्चिक असलं, तिथले प्रवेश फी आहे, तिथलं प्रवेशिका आहे, त्यासाठी आम्ही Ambernath करण्यासाठी मोठी व्यवस्था केलेली आहे. विनामूल्य असा फिल्म फेस्टिवल इथे केला जातो.
गेल्या नऊ वर्षात ज्या ज्या चित्रपटांना नामांकनं मिळाली आहेत किंवा जे विजेते होते, तर प्रामुख्याने अंकुश चौधरी, त्यानंतर मनोज जोशी, संतोष जुवेकर, उषा नाडकर्णी, रोहिणी हट्टंगडी, समीर धर्माधिकारी, विजय कदम, उषा किरण असे सगळं दिग्गज कलाकार येऊन गेले. आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे आपण जीवनगौरव पुरस्कार जो दि देतो, तर ज्यांची फारशी कोणी दखल घेतली नाही अशा आपण लोकांना, कलाकारांना आपण जीवनगौरव दिला आहे. विशेषतः रवी पटवर्धन यांचा चित्रपटासाठीचा पहिला जीवनगौरव Ambernath फिल्म फेस्टिवलला दिला गेला. विजय चव्हाण आहेत, उषा नाडकर्णी आहेत किंवा किशोर नांदलस्कर यांच्या आयुष्यातला एकमेव जीवनगौरव पुरस्कार जो होता तो आपल्या Ambernath फिल्म फिल्म फेस्टिवलला आपण दिलेला आहे. त्यानंतर मागच्या वर्षी आपण जयंत सावरकरांना दिला, राजदत्त सरांना दिलेला आहे आणि यावर्षी आपण जीवनगौरव पुरस्कारासाठी सुहास जोशी यांची निवड करतो आहे. हा प्रामुख्याने खरं तर नगरपालिका क्षेत्रात होणारा भारतातला एकमेव फेस्टिवल आहे. आजवर सर्व महोत्सव मुंबई असो, पुणे असो, कलकत्ता, दिल्ली, जयपूर अशा मह मोठ्या ठिकाणी होतात, पण Ambernathमध्ये हा महोत्सव गेली नऊ वर्ष होतो आहे आणि चित्रपटसृष्टीतल्या लोकांना एक आपसूक म्हणजे त्यांना कौतुक वाटतं की Ambernathमध्ये हा प पुरस्कार होतो आहे, सातत्याने होतो आहे.
मराठी फिल्म इंडस्ट्रीतले नामवंत कलाकार Ambernathमध्ये येऊन गेलेले आहेत. हे आमचं हे नववं वर्ष आहे अंबर भरारीचा आम्ही फिल्म फेस्टिवल साजरा करतो. आणि आपल्याला माहिती असेल की Ambernathचं जे आर्ट फेस्टिवल असतं, शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आणि Ambernath फिल्म फेस्टिवल, ह्याच्या माध्यमातून Ambernathमध्ये हे अतिशय चांगले कार्यक्रम अंबरनाथकरांना बघायला आणि अनुभवायला मिळतात. ह्या Ambernathमध्ये सांस्कृतिक आणि कलाकारांची भूमी म्हणून Ambernathची ओळख आहे आणि ते मेंटेन करण्याचं काम या फिल्म फेस्टिवलचे आयोजक आदरणीय सुनील चौधरी आणि डायरेक्टर महेंद्रजी पाटील यांनी ह्या ठिकाणी हे मेंटेन करून करून ठेवलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.